ठाण्यातील गायमुख ते विजय गार्डन स्टेशनपर्यंत मेट्रोची तांत्रिक चाचणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे. मेट्रो चार आणि मेट्रो चार अ या मार्गिका वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जोडणाऱ्या मेट्रो अकरा या मार्गिकेला जोडण्यात येणार असल्याने ही अठ्ठावन्न किलोमीटर लांबीची देशातील सर्वात मोठी मेट्रो मार्गिका ठाणेकर आणि मुंबईकरांसाठी उपलब्ध होणार आहे. पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत या मेट्रोचे सर्व टप्पे प्रवाशांकरिता खुले होतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मेट्रो मार्ग चार वडाळा कासारवडवली व चार अ कासारवडवली ते गायमुखच्या टप्प्यातला पहिला गायमुख जंक्शन गायमुख गाव घोडबंदर रोड कासारवडवली विजय गार्डन या मार्गिकेच्या प्राधान्य विभागावरती तांत्रिक तपासणी व ट्रायल रनची सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज पार पडली आहे. यावेळेस उपमुख्यमंत्री तथा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे, राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी, उपमुख्यमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिव नवीन सोना, कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी आणि ठाण्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ तसंच या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मेट्रो मार्ग चार आणि चार अ बद्दल माहिती देताना म्हणाले, घाटकोपर मुलुंड गायमुख या मेट्रो मार्गिकेची एकूण लांबी पस्तीस किलोमीटर असून मेट्रो चारची बत्तीस किलोमीटर लांबी आहे आणि मेट्रो चार अ ची दोन पूर्णांक अठ्ठ्याऐंशी किलोमीटर इतकी लांबी आहे. या मार्गिकेत एकूण बत्तीस स्थानके असून या प्रकल्पासाठी सोळा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. मेट्रो चार, मेट्रो चार अ, मेट्रो दहा आणि मेट्रो अकरा या सर्व मेट्रोंसाठी डेपो तयार करण्यासाठी भोकरपाडा येथे पंचेचाळीस हेक्टर जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या मेट्रो मार्गिकेचा विशेष फायदा असा आहे की पूर्व उपनगरे, पश्चिम उपनगरे, मुंबई शहर आणि ठाणे शहर या सर्व मार्गांना जोडणारा हा मार्ग असणार आहे. पुढे ही मार्गिका वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जोडणाऱ्या मेट्रो अकराला जोडली जाणार आहे. त्यामुळे ही अठ्ठावन्न किलोमीटर लांबीची देशातील सगळ्यात मोठी मेट्रो मार्गिका निर्माण होणार आहे. या मेट्रोच्या सर्व मार्गिका सुरू झाल्यानंतर यामध्ये तेरा लाखांपेक्षा जास्त दैनंदिन प्रवास प्रवास करतील. या मेट्रोमुळे रस्त्यावरची वाहतूक मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि पुढच्या वर्षाच्या शेवटपर्यंत या मेट्रोचं टप्प्याटप्प्याने सर्व टप्पे प्रवाशांकरिता खुले झाले पाहिजे असा प्रयत्न आणि अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस दिली आहे. उपमुख्यमंत्री तथा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी म्हटलंय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात या मेट्रोच्या कामाला परवानगी मिळाली आहे आणि आज त्यांच्याच काळात हा प्रकल्प पूर्णत्वास येत असल्याचा विशेष आनंद होत आहे. अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा L V D S metro प्रकल्प हा भारतातील पहिला प्रकल्प आहे. वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाची भूमिका बजावेल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी म्हटलं आहे.
जवळपास पंचेचाळीस हेक्टर जागा त्या ठिकाणी उपलब्ध झाली असल्यामुळे मेट्रो चार, मेट्रो चार अ, मेट्रो दहा आणि मेट्रो अकरा अशा सगळ्याचं डेपो म्हणून त्या ठिकाणी एक मोठं काम होणार आहे. या मार्गिकेवरची जी मेट्रो असणार आहे ही आठ डब्यांची मेट्रो असणार आहे आणि विशेषतः याचा महत्त्वाचा फायदा हा आहे की पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरे, मुंबई शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे. आणि पुढे हा मेट्रोचा जो अकरावा मार्ग आहे जो वडाळ्यापासनं तर सी एस टी पर्यंत जातो त्याला देखील हा जोडला जाणार आहे आणि त्यामुळे.